भारतीय जनता पार्टी आणि दिव्यांग विकास आघाडी यांच्या संयुक्त विद्यमाने वेंगुर्ला इथं दिव्यांगांना शिधावाटप करण्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. भाजपा युवा नेते विशाल परब यांच्या वाढदिवसानिमित्त या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. आज बुधवार दिनांक 15 ऑक्टोबर 2025 रोजी साई मंगल कार्यालय सभागृह इथं सकाळी हा कार्यक्रम पार पडला. भाजपा युवा नेते विशाल परब यांनी मराठवाडा पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी सहानुभूती राखत यावर्षी त्यांच्या वाढदिवसाचा कार्यक्रम कोणत्याही जल्लोषपूर्ण कार्यक्रमानं साजरा न करता दिव्यांगांना शिधावाटप करून अतिशय अनोख्या पद्धतीनं साजरा केलाय. असंख्य दिव्यांगांनी आपली उपस्थिती दर्शवत या उपक्रमाचा लाभ घेतला.
विशाल परब यांचा आज वाढदिवस आहे. तसंच आज दिव्यांग बांधवांना एकत्रीकरण जे करण्याचा पण जो कारण आहे तो आज पांढरी काठी दिन आहे आणि पांढऱ्या काठी दिनानिमित्त दिव्यांग बांधवांना आज आपण एकत्रित इकडे बोलवलेलं आहे. प्रथमतः मी पांढऱ्या काठी दिनाच्या दिव्यांग बांधवांना शुभेच्छा देतो आणि मी विशालभाई परब यांना विनंती करतो की त्यांनी त्या दिव्यांग काठीला पुष्पहार अर्पण करावा अशी मी विनंती करतो.
जोरदार टाळ्या वाजवायच्या, जोरदार टाळ्या वाजवायच्या, जोरदार. आपल्या
युवा त्यांना प्रथमतः आपण या भारतीय जनता पार्टी वेंगुर्ल्याच्या वतीने त्यांना शाल आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचा आपण वाढदिवसाच्या अभिष्टाचे उपक्रम, विविध कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. सकाळपासून त्यांचा कार्यक्रम चालू होता.
दिवस हा केक आपण या आमच्या अंध अपंग यांच्या हस्ते होऊन दे. आणि आज अखंड जिल्ह्यामध्ये किंवा सावंतवाडीमध्ये कुठेही बुके किंवा आम्ही केक कापला नाही, याचं कारण असं की महाराष्ट्रामध्ये, मराठवाड्यामध्ये, सोलापूरमध्ये जी पाण्याची दुर्घटना झाली, या गोष्टीमुळे आपण फक्त अंध अपंग बांधव यांच्या प्रेमासाठी आपण केक आपण कापत आहोत.
मान्यवर मंडळींना ज्यांना ज्यांना मी या निमित्त
नमस्कार सर्वांना. आपण सर्वांनी हात वर करून घोषणा द्यायची आहे. बोलो भारत माता की, भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. भारतीय जनता पक्षाचा, सन्माननीय प्रदेश अध्यक्ष साहेबांचा, राणे साहेबांचा. आजचा हा वाढदिवसाचा औचित्य आणि आजचा हा अचानक एवढा मोठा कार्यक्रम होईल असं मला खरोखरच वाटलं नव्हतं. त्यामुळे जोरदार आमच्या सर्व या मंडळींसाठी आपण जोरदार टाळ्या देऊया.
आजचा कार्यक्रम दुपारचे 1-1:30 वाजलाय, ऊन पण एकदम ऑक्टोबरचं आहे, त्यामुळे आमच्याकडनं थोडासा त्रास झाला आपल्या बांधवांना, कारण या गरमीमध्ये सुद्धा आपण बसून राहावं लागलं. म्हटलं तरी 500 रुपये लागतात, बरोबर ना? कुठल्याही गरीब व्यक्तीला भुर्दंड माझ्याकडनं व्हावा असं मला वाटत नाही. प्रत्येक जण आपल्या गावागावात येतात आणि शुभेच्छा देतात. मी एवढंच तुम्हाला सर्वांना सांगतोय की वेंगुर्ल्यातील मी पहिल्यापासून हेच सांगतोय, पदाधिकारी, कार्यकर्ते आणि सर्वांची वज्रमूठ एकत्र काम करण्याची पद्धत आहे, या पद्धतीला मी खरोखर सलाम करतोय. या ठिकाणी वेंगुर्ल्यातील भारतीय जनता पक्षाचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी एकत्रित काम करताना पाहत असता संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यात मला वाटतं एक नंबरचा हा आपला बांधवांना मी पुन्हा एकदा जोरदार आपण यांच्यासाठी टाळ्या देऊया. खरोखरच चांगला कौतुकाचा कार्यक्रम केला आहे. आज या व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे तालुक्याचे मंडळ अध्यक्ष पप्पूजी परब आहेत, त्याचप्रमाणे सर्वच मंडळींची प्रसन्नाजी आहेत, गोंडलकर साहेब, श्री रतन टाटाजी जे आमच्या सगळ्यांचे प्रेरणास्थान आहे, यांचं निधन मागच्या वर्षी झाल्यामुळे वाढदिवस केला नव्हता. आणि यावर्षी मराठवाडा, सोलापूर, कोल्हापूर असंख्य ठिकाणी घाटमाथ्यावरती पाणी भरल्यामुळे अनेक जणांची घरं उद्ध्वस्त झालेली होती. हे पाहता आमच्या महाराष्ट्र राज्यातले लाडके मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं किंवा आमचे सन्माननीय प्रदेश अध्यक्ष साहेबांचं एकच म्हणणं होतं की वाढदिवस करायला पाहिजे, पण त्याच्यासाठी 4 दिवस माझे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मित्रमंडळी सेलिब्रेट करत असतो. परंतु हे करत असताना
खाली बसा सगळ्यांनी, दिव्यांग बांधवांनी खाली बसा आणि समोर पिशवी पकडा. समोर
म्हटलं तरी 500 रुपये लागतात, बरोबर ना? कुठल्याही गरीब व्यक्तीला भुर्दंड माझ्याकडनं व्हावा असं मला वाटत नाही. प्रत्येक जण आपल्या गावागावात येतात आणि शुभेच्छा देतात. मी एवढंच तुम्हाला सर्वांना सांगतोय की वेंगुर्ल्यातील मी पहिल्यापासून हेच सांगतोय, पदाधिकारी, कार्यकर्ते आणि सर्वांची वज्रमूठ एकत्र काम करण्याची पद्धत आहे, या पद्धतीला मी खरोखर सलाम करतोय. या ठिकाणी वेंगुर्ल्यातील भारतीय जनता पक्षाचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी एकत्रित काम करताना पाहत असता संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यात मला वाटतं एक नंबरचा हा आपला आजचा कार्यक्रम दुपारचे 1-1:30 वाजलाय, ऊन पण एकदम ऑक्टोबरचं आहे, त्यामुळे आमच्याकडनं थोडासा त्रास झाला आपल्या बांधवांना, कारण या गरमीमध्ये सुद्धा आपण बसून राहावं लागलं. त्यामुळे त्यांचं मी आभारी आहे, कारण त्यांचं माझ्यावर प्रचंड प्रेम आहे. उघाटे साहेबांचं प्रेम प्रचंड आहे. त्यामुळे मी आमच्या सर्व बांधवांना एवढंच सांगतो की आपण हा विशाल परब तरुण मुलगा तुमचा घरातला आहे, त्यामुळे असं काही नाही आहे की आपण त्यांच्यापर्यंत पोहोचू शकत नाही किंवा काय. तुम्ही माझा नंबर घ्या, केव्हाही फोन करा, कोणत्याही अंध अपंग कुठल्याही व्यक्तीला काही मदत लागू नये, विशाल परब आणि त्यामुळे तुम्ही केव्हाही किंतु परंतु करू नका.
या ठिकाणी अंध अपंग बांधवांसाठी मी स्वतः लहान असल्यापासून काम करतोय. माणगाव परत माझा जन्म झाला. स्वप्ननगरी म्हणून जे अंध अपंगांची संस्था आहे, माहिती आहे ना शिंगाडे साहेब, तर त्या ठिकाणी मी स्वतः लहान असल्यापासून त्या लोकांना मदत करतोय. त्यामुळे आपण वेंगुर्ला आणि जिल्ह्यातील सर्व मंडळींना निरोप द्या की विशाल परब तुमच्या सोबत आहे, भारतीय जनता पक्ष तुमच्या सोबत आहे. येणाऱ्या काळामध्ये आपण असे उपक्रम घेतच राहू. आज आपण हे दिवाळीनिमित्त खूप चांगल्या वस्तू दिल्या आहेत. मागच्या वर्षी सुद्धा आपण मी माझं भाषण आवर्जून घेतो, कारण आज दिवसभरात सामाजिक उपक्रम असंख्य ठिकाणी आहेत. त्यामुळे आज प्रत्येकाला 10-10 मिनिटं देणं काळाची गरज आहे. दोडामार्गपर्यंत रात्रीपर्यंत कार्यक्रम आहे. मी वेंगुर्ल्यातील माझ्या भारतीय जनता पक्षाच्या सर्व नेत्यांना, सर्व पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना आणि आलेल्या माझ्या सर्व वडीलधारी मंडळींना मी धन्यवाद देतोय. पुन्हा एकदा जोरदार तुमच्या हातात.
तुला वरती आणायचं आहे. पल्लवी विनायक शिंदे, प्रकाश.
5 जणांना वर आपण स्टेजवर बोलू. आपण 5 काट्या काट्या तयार करा, 5 काट्या.
टाळ्यांचा उत्सव झाला पाहिजे. हे मोठं कार्य आहे. माझी आमची नक्की आम्ही आपण इच्छा पूर्ण करावं अशी आम्हाला आशा आहे. शिर्डीचं दर्शन पुढचं जे हे नाव आहे ते विशालजी परब आमदार म्हणून झालं पाहिजे असे आम्ही प्रार्थना करणार आहोत. म्हणून माझी विशाल परब साहेबांना विनंती आहे मनापासून की आमची धन्यवाद.
आपल्या सर्व अंध बांधवांना वर आलेल्या स्टेजवर आपल्या कार्यकर्त्यांनी उठायचं आहे दोन्ही बाजून. प्रसन्नजी, आपण आता आवर्त घेऊया. या ठिकाणी आपल्या या शिंगाडे सर जिल्हाध्यक्ष आहेत, त्यांनी सांगितलं की सर्व बांधवांना आमची इच्छा आहे की शिर्डीला घेऊन जायचं आहे, तर तुमची मागणी आजच मी मान्य केलेली आहे. आणि आपण जायला तुम्ही केव्हाही आमचे तालुकाध्यक्ष आहेत प्रभुजी परब किंवा प्रसन्नजी देसाई यांना सांगा, तुमचा हा दौरा शिर्डीचा साईबाबांचा पूर्ण करायची जबाबदारी भारतीय जनता पक्षाचं कार्यकर्ता म्हणून आमची सर्वांची आहे, तेवढं आम्ही पूर्ण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद विशालभाई.
तुम्हाला नाराज करायचं नाहीये.
त्यांचा एक फोटो घ्या महिला.
भारतीय जनता पार्टीचा, भाजप दिव्यांग विकास आघाडीचा, भाजप दिव्यांग विकास आघाडीचा. सर्व दिव्यांग बांधवांना, पालकांना लाख लाख येत्या दीपावलीचा लाख लाख शुभेच्छा. आपली दिवाळी आनंदमय.